मी गिरीश पांडुरंग पाटील, व्यापारी विकास आघाडीचा उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर पंचवीस वर्षाचे संचालक असलेले मोहन शेठ मुरलीधर नाईक, हां, आम्ही दोघंही या बाजार समिती व्यापारी महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी आहे ऑटो रिक्षा आणि मोहन शेठची निशाणी आहे बॅग. आम्हाला एवढं आज आमच्या प्रचाराच्या सभेसाठी माननीय शिवसेना उपनेते बंड्या साळवी साहेब आणि लोकप्रिय खासदार, भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार ज्यांना जॉईंट किलर म्हणून समजलं जाते असे बाळ्या मामा हे आमच्या सभेसाठी आलेले आहेत. ही आमच्यासाठी खरंच अभिमानाची, एक छोट्या कार्यकर्त्यासाठी आज बाळ्यामामांनी इथं प्रचार घेतला आणि बाळ्यामामांनी आश्वासन दिलेलं आहे, निवडणूक काही निवडणुकीचे चित्र काही असो पण मी ह्या मार्केटसाठी जवळपास कमीत कमी दहा करोडचा फंड उपलब्ध करून देईन हे आश्वासन बाळ्यामामांनी इथं व्यापाऱ्यांना दिलेलं आहे. तसंच स्पेशली जनावर मार्केटसाठी जी जनावरांची समस्या आहे, तिथलचे जे सदरमॅन आहे सरपू शेठ यांनी जे सांगितलेलं जनावरांची मेन समस्या आहे, त्यांना शेड हे झालेले आहे, शेडला झाले तीस वर्ष, तर त्याच्यासाठी मामाने उपलब्ध करून देणार आहेत. बस, आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. मी आणि मोहन शेठ हे प्रचंड बहुमताने विजयी होऊ.
मात्र विरोधकांनी आताच फटाके वाजवत आम्ही विजय झाल्याची घोषणा केली.
तुम्ही येत्या एकोणतीस तारखेला तुम्ही तुम्हाला चित्र कळून येईल.
प्रामाणिकपणे सांगतो, अतिशय मंत्री दर्जाची इथे लोक येत आहे. इथे जनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि मला विश्वास आहे आमच्या व्यापाऱ्यांनी आम्ही गणित केलं साधारण साडेसहाशे साडेपाचशे या मतांमध्ये आमच्या दोघा दोघांना मतं भेटतील आणि एकोणचाळीस एकोणचाळीस एकोणतीस तारखेला व्यापारी त्यांची सेवा करणारे जे उमेदवार आम्ही दोघं यांना खऱ्या अर्थाने एक मत एरोप्लेनच्या समोर, विमानासमोर आणि एक मत सफरचंद समोर मत देऊन आम्हाला भरघोस मतं निवडून देतील हा विश्वास आहे. धन्यवाद.
मी मी सदाशिव माधव टाकळकर दोन हजार पंचवीसच्या कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक दोन हजार पंचवीसच्या व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे आम्ही दोन्ही उमेदवार आहोत. आम्ही व्यापाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्याला आम्हाला खंबीर नेतृत्व आमच्या पाठीमागं कतोरे साहेब, कतोरे साहेबच्या नंतर अरुण मोरे, अरुण मोरे साहेब ठाणे जिल्हाध्यक्ष, विश्वनाथ भोईर, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजित पवार, हे असे असे विश्वनाथ भोईर, राजेश मोरे आणि आमच्या ठाणे जिल्ह्याचे मेन आमचे पाठीराखे अरविंद मोरे साहेब यांनी आम्हाला वारंवारी सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्या बोलण्यावरून आम्ही व्यापाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की पहिले आमचं फुल मार्केट बनवणार, दोन नंबर आमचं लक्ष्मी मार्केट बनवणार, तीन नंबर आमच्या रस्त्याचं कामं करून देणार, चौथा नंबर आम्ही बैल बाजारचा आहे, बैल बाजारचा सर्व म्हशीच्या व्यापाऱ्याचा त्यांचा सुद्धा प्रश्न चाराने काम आम्ही केलेलं आहे. कशाला उमेदवारी नसताना सुद्धा आम्ही चाराने काम केलं, राहिलेलं पंच्याहत्तर पैसे काम आम्ही करून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर सर्व जे बैल बाजारचे जे रस्त्याचे तिथं रस्त्याची व्यवस्था करून देऊ, आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देऊ. दुसरी गोष्ट आहे की आम्ही एक सेपरेट एक पोलीस चौकी इथं ती सुद्धा आम्ही आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक बँक सुद्धा आणणार आहे आम्ही इथे, म्हणजे की व्यापाऱ्यांना जेणेकरून व्यापाऱ्यांना आम्हाला त्रास होणार नाही म्हणून आम्ही मोरे मोरे साहेबांच्या शब्दाच्या आणि किशन कथोरे साहेबांचे पाठीराखे तर
काय पुढे विश्वास वाटतो तुम्हाला?
आम्ही दोन्ही सीटं आजच निवडून आलेले आहे, निवडून येणार नाही, निवडून.
मी काशीनाथ साधू नरवडे, मी शेतकरी विकास पॅनलवरून पॅनलला मी उभा आहे. आमच्या मार्केटची बाजार समिती मार्केट एवढे हाल आहे, रस्ते नाही, पाणी नाही, एक व्यापाऱ्यांच्या सोयी नाही, लाईट नाही, परत आपल्या जनावर मार्केटला कचरा साफ करायचा नाही, आमच्या फुल मार्केटला साफ करायचं नाही. आम्हाला सगळं विकासाचं हे विकासाची तयारी करायची आम्हाला. आम्हाला विरोधकांनी आत्तापर्यंत होते, त्यांनी कोणत्याही मार्केटची सुधारणा केली नाही. आम्हाला आम्ही निवडून येण्याचा विश्वास वाटतो, कारण आम्ही जे लोकांचे हे सम हे केलंय त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं का आम्ही बस भरभरून मताने निवडून येऊ.